मित्रांनो, हे पाहू शकता गाई आहेत. हे आत्ताच खाद्य पशुखाद्य टाकलेलं आहे. पहा, इकडं बी आहेत आपल्या गाई, तिकडे कालोडीत. हे पहा, मुक्त गोठा आपला पाहू शकता. किंवा आपला शेणाचा उखांडा मित्रांनो, शेण विक्री आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर कमेंट करा. पाहू शकता. हे पहा, तर तिकडे बंकर आहे आपला मुरघासाचा. ही कुट्टी मशीन आहे ट्रॅक्टरवरची. पहा मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.